मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी हे जे परिपत्रक पाहत आहात हे परिपत्रक जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महसूल शाखा यांनी दिनांक 17 जुलै 2025 रोजी काढलेले आहे. मित्रांनो, या परिपत्रकाचे टायटल या ठिकाणी आहे, शासकीय गायरान जमिनीवरील सर्व अतिक्रमणे नियोजनबद्धरित्या तात्काळ काढून टाकणे बाबत. मित्रांनो, तात्काळ आणि नियोजनबद्धरित्या या ठिकाणी काढून टाकण्याबाबत या परिपत्रकाचा आशय या ठिकाणी आहे. मित्रांनो, या परिपत्रकामध्ये काय माहिती दिलेली आहे खाली सविस्तर या ठिकाणी पाहूयात. तर या ठिकाणी परिपत्रकात माहिती अशी आहे, शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणाबाबत सिव्हिल अपील क्रमांक जगपाल सिंग व इतर विरुद्ध पंजाब शासन व इतर या प्रकरणात माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 28 जानेवारी 2011 रोजी पारित केलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने सुयोग्य कारवाई करण्यासंदर्भात शासन निर्णय दिनांक 17/7/2011 नुसार परिच्छेद 7(4) मध्ये नमूद केलेल्या प्रयोजनाव्यतिरिक्त गायरान, गुरचरण व गावाच्या सार्वजनिक वापरातील जमिनीवरील अन्य प्रयोजनासाठी झालेली अतिक्रमणे तथा अनधिकृत बांधकामे फार जुनी असली व बांधकामावर फार खर्च केला असला तरी तात्काळ निष्कासित करण्याची कारवाई संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था यांनी ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद इत्यादी विशेष कृती कार्यक्रम तयार करून करावी. संबंधित तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस प्रशासनाने त्यांना सर्वतोपरी सहाय्य करावे. सर्व संबंधित विभागांनी ही सामूहिक जबाबदारी म्हणून पार पाडावी. तसेच अशा जमिनीवर भविष्यात कोणतीही अतिक्रमण होणार नाही याची दक्षता सर्व संबंधितांनी घेण्याबाबतचे निर्देश दिलेले आहे. त्यानुषंगाने शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करण्याच्या अनुषंगाने कारवाई करण्याबाबत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार यांना वेळोवेळी कळविण्यात आलेले आहे. तसेच तत्कालीन जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांनी दिनांक 28/12/2011 व दिनांक 11/10/2014 रोजीच्या परिपत्रकानुसार शासकीय गायरान जमिनीवरील शेतीसाठीचे अतिक्रमण पात्र किंवा अपात्र ठरवण्याबाबतचे व पात्र अतिक्रमणे नियमित करण्याचे अधिकार हे संबंधित उपविभागीय अधिकारी यांना प्रदान केलेले आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल सुमोटो जनहित याचिका क्रमांक दिनांक 15 सप्टेंबर 2022 व दिनांक 6 ऑक्टोबर 2022 रोजी पारित केलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने माननीय सहसचिव महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई यांचे पत्र क्रमांक दिनांक 11 ऑक्टोबर 2022 अन्वये माननीय उच्च न्यायालयाचे दिनांक 6 ऑक्टोबर 2022 रोजीच्या आदेशातील परिच्छेदमध्ये नमूद केल्यानुसार यापुढे शासकीय विशेषतः गायरान जमिनीवर अतिक्रमणे न होण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर आवश्यक ती प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात यावी. तसेच माननीय उच्च न्यायालयाच्या विचाराधीन जनहित याचिका क्रमांक दिनांक 15 सप्टेंबर 2022 व दिनांक 6 ऑक्टोबर 2022 रोजीच्या आदेशाचे परिपूर्ण पालन करण्याबाबत व अतिक्रमण रोखण्यामध्ये कसूरदार ठरल्यास, दुर्लक्ष केल्यास याबाबत संबंधितावर कडक कारवाई करण्यात येईल अशा आशयाचे आदेश निर्गमित करण्याबाबतचे निर्देश दिलेले आहे. सदर प्राप्त निर्देशानुसार या कार्यालयाचे दिनांक 17 ऑक्टोबर 2022 रोजीच्या आदेशाद्वारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करण्याबाबत सर्व संबंधित यंत्रणेला आदेश देण्यात आलेले आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल जनहित याचिका क्रमांक मधील इंटरिम ॲप्लिकेशन नंबर दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी पारित केलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने माननीय श्री नितीन करीर, मुख्य सचिव मंत्रालय मुंबई यांनी त्यांचे पत्र दिनांक 25 एप्रिल 2024 अन्वये शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करण्याबाबतचा कालबद्ध नियोजन व कृती आराखडा म्हणजेच ॲक्शन प्लान निश्चित करून विशेषतः नव्याने गायरान जमिनीवर अतिक्रमणे न होण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर आवश्यक ती प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याबाबतचे निर्देश दिलेले आहे. उक्तप्रमाणे प्राप्त निर्देशानुसार या कार्यालयाचे दिनांक 10 मे 2024 व दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजीच्या पत्रान्वये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शासकीय तसेच गायरान जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करण्याबाबतचा कालबद्ध नियोजन व कृती आराखडा निश्चित करून विशेषतः नव्याने गायरान जमिनीवर अतिक्रमणे न होण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर आवश्यक ती प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था यांना कळवून सर्व तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस प्रशासन यांना सर्वतोपरी सहाय्य करण्याबाबत या कार्यालयाचे स्तरावरून यापूर्वीच निर्देश देण्यात आलेले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय मुंबई तसेच शासनाने शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करण्याबाबत वेळोवेळी निर्देश दिलेले आहेत. मात्र अद्यापही क्षेत्रीय स्तरावर त्या अनुषंगाने गांभीर्यपूर्वक कारवाई होत नसल्याची बाब या कार्यालयाच्या निदर्शनास आलेली आहे. तसेच माननीय मंत्री सामाजिक न्याय महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांनी दिनांक 12 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे घेतलेल्या आढावा बैठकीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शासकीय गायरान जमिनीवर झालेल्या विविध प्रयोजनासाठी केलेल्या अतिक्रमण निष्कासित करावयाच्या माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने कारवाई होत नसल्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करून शासकीय गायरान जमिनीवरील सर्व अतिक्रमणे तात्काळ निष्कासित करण्याचे कठोर शब्दात निर्देश दिलेले आहे. अतिक्रमण निष्कासित करण्याबाबत कालबद्ध कार्यक्रमाचे नियोजन करण्याचे निर्देश देऊन तसेच शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करण्याच्या कारवाईमध्ये दुर्लक्ष केल्यास संबंधितावर कठोर कारवाई करण्यात यावी अशा आशयाची सूचना निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करण्याकामी खालीलप्रमाणे दिनांकनिहाय कालबद्ध नियोजन व कृती आराखडा निश्चित करण्यात येत आहे.
तर मित्रांनो, या कृती आराखड्यानुसार आता कोणत्या तारखेला कोणती कारवाई करण्यात येणार आहे त्याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. तर सर्वप्रथम या ठिकाणी गावनिहाय गायरान शासकीय जमिनीचे सर्वेक्षण करणे व सातबाराचे अवलोकन करणे दिनांक 20/7/2025 ते 25/7/2025 या कालावधीमध्ये ही कारवाई केली जाणार आहे. त्यानंतर प्रत्यक्ष क्षेत्रावर शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे शोधणे व नोंदीबाबत खात्री करणे दिनांक 25/7/2025 ते 31/7/2025 या कालावधीमध्ये ही कारवाई करण्यात येईल. त्यानंतर आवश्यकता असल्यास मोजणी करून निर्णय घेणे दिनांक 1/8/2025 ते 5/8/2025. त्यानंतर अतिक्रमण काढून टाकण्यासाठी दिवस ठरवणे, बंदोबस्त करणे, नियोजन करणे, बैठका घेणे दिनांक 5/8/2025 ते 15/8/2025. त्यानंतर मित्रांनो, प्रत्यक्ष शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमण काढणे याकरिता दिनांक 16/8/2025 ते दिनांक 25/8/2025 ही कालावधी ठरविण्यात आलेली आहे. त्यानंतर शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित केल्याबाबतचा अंतिम अहवाल सादर करणे दिनांक 31/8/2025 पर्यंत याची मुदत या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे वरील कृती आराखड्याप्रमाणे दिनांकनिहाय कार्यक्रम निश्चित करून दिलेल्या कालबद्ध नियोजनाचे व कृती आराखड्याचे काटेकोरपणे पालन करून शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करण्याबाबतची कारवाई करावी. तसेच नेमून दिलेल्या कालावधीमध्ये करावयाच्या कारवाईबाबत कोणीही कोणत्याही प्रकारची हयगय, कसूर तसेच कारवाई करण्याच्या कामामध्ये दुर्लक्ष केल्याचे निदर्शनास आल्यास संबंधितावर जबाबदारी निश्चित करून कठोर कारवाई करण्यात येईल, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. महसूल व वन विभागाचे शासन परिपत्रक दिनांक 10 फेब्रुवारी 2001 मध्ये राज्यातील सर्व शासकीय, निमशासकीय अथवा खाजगी जमिनीवरील अनधिकृत झोपडपट्ट्या, अनधिकृत बांधकामे यापुढे दरवर्षी पावसाळ्यात म्हणजे 1 जून पासून 30 सप्टेंबरपर्यंतच्या कालावधीमध्ये पाडण्यात येऊ नये असे निर्देश दिलेले असल्याने निवासी प्रयोजनासाठी झालेले शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे धारकाची यादी तयार करून सदर यादीतील अतिक्रमणे धारकाचे अतिक्रमण निष्कासन करण्याबाबतची कारवाई दिनांक 1 ऑक्टोबर 2025 नंतर आपल्या स्तरावरून नियोजन करून केलेल्या नियोजनाबाबतचा अहवाल या कार्यालयास सादर करावा. तसेच शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करतेवेळी अतिक्रमण क्षेत्रासंबंधित कोणत्याही सक्षम न्यायालयामध्ये जमिनीचा वाद सुरू असेल व त्यामध्ये तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी किंवा शासन यांना प्रतिवादी केलेले असल्यास अतिक्रमण क्षेत्रासंबंधित माननीय न्यायालयाने पारित केलेल्या स्थगिती आदेश किंवा वेळोवेळी पारित केलेल्या आदेशाचा अवमान होणार नाही याची पूर्ण दक्षता घ्यावी. वरील प्रमाणे परिपत्रकाची विनाविलंब विहित मुदतीत अंमलबजावणी करून दिनांक 31 ऑगस्ट 2025 पर्यंत परिपूर्ण अहवाल या कार्यालयास सादर करावा. तर मित्रांनो, या ठिकाणी जे रहिवासी घरं आहेत त्यांना या ठिकाणी दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत या ठिकाणी सूट ही या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मात्र इतर जे अतिक्रमण असणार आहेत ते या ठिकाणी जो कृती आराखडा तयार करण्यात आलेला आहे त्या कृती आराखड्याप्रमाणे या ठिकाणी निष्कासित केले जाणार आहे.